आज सव्वाच्या प्रमाणात प्रसादाचा शिरा कसा करायचा ते तुम्हाला सांगते. श्रावण महिना आहे म्हटल्यावर प्रसाद आणि तीर्थ बनवावंच लागतं. ते अगदी परफेक्ट कसं बनवायचं ना ते आज सांगते. इथे मी सव्वा वाटी तूप घेतलेलं आहे, सव्वा वाटी बारीक रवा घेतला आहे आणि सव्वा वाटी साखर घेतलेली आहे. तूप मी इथे वितळवून घेतलेलं आहे, घट्ट तूप घेतलेलं नाही आहे. थोडेसे काजू, थोडेसे मनुके घेतलेले आहेत. नंतर ह्याच्यामध्ये आपल्याला थोडीशी वेलदोड्याची पूड लागणार आहे प्रसादासाठी आणि एक केळं लागणार आहे. केळं हे आवश्यक असतं प्रसादासाठी. आणि इथे मी केशर घालून थोडंसं दूध घेतलेलं आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घालू शकता, नाहीतर नाही घातलं तरी चालू शकतं. आता प्रसाद कसा बनवायचा, तर ह्याच्यामध्ये मी आता चार वाट्या दूध घेतलेलं आहे. म्हणजे ह्याच वाटीच्या प्रमाणात चार वाट्या मी दूध घेतलेलं आहे. दूध गरम करत ठेवायचं आणि मग दुसरीकडे कढई तापवत ठेवायची. कढई तापवत ठेवली की सर्वात प्रथम आपल्याला तूप घालून घ्यायचं आहे. येथे लक्षात घ्या, तूप हे मी वितळवून घेतलेलं आहे. तूप जर का तुम्ही घट्ट घेतलं ना तर ते तूप जास्त, तुपाचं प्रमाण जास्त होतं आणि प्रसादामध्ये पण तूप जास्त लागेल, त्यामुळे वितळवून घ्या सव्वाच्या प्रमाणामध्ये तुम्ही तूप. तर हे सव्वा वाटी तूप मी ह्याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. तूप घातल्यानंतर ह्याच्यामध्ये जो सव्वा वाटी रवा आहे तो घालून घ्यायचा आणि तो घालून घेतल्यानंतर व्यवस्थित तो परतून घ्यायचा, कारण की रवा आधी आपण भाजलेला नाही आहे, त्यामुळे ह्या तुपामध्येच रवा जवळजवळ पाच मिनटं तरी छान परतून घ्यायचा. आपण लाडू करताना डाळीचं पीठ कसं तुपामध्ये छान परतून घेतो, म्हणजे अगदी वास ग घमघमाट सुटतो त्या डाळीच्या पिठाचा, अगदी त्याप्रमाणे मीडियम गॅसवरती पाच मिनटं तरी कॉन्स्टंट हे तूप छान हे हा रवा जो आहे तो तुपामध्ये छान परतून घ्यायचा. आधी आपण भाजून घेतलेला नाही आहे, त्यामुळे ह्याच्यामध्येच तो छान परतून घ्यायचा. हे बघा, आता एक पाच मिनिटानंतर ह्याला थोडासा असा फेसाळल्यासारखा होतो बघा हा. हे बघा, ह्याला छान आता समजून घ्यायचं की आपला इथे रवा छान भाजून तयार झालेला आहे. मग ह्याच्यामध्ये केळं कट करून केळं घालून घ्यायचं. नंतर लगेचच आपण आपले ड्रायफ्रूट जे आहेत, मी काजू आणि मनुके घेतलेले आहेत, तुम्ही अजून कुठलेही ड्रायफ्रूट वापरू शकता ह्याच्यामध्ये, ते घातलेले आहेत. पण काजू आणि मनुके शिऱ्यामध्ये, प्रसादाच्या शिऱ्यामध्ये महत्त्वाचे असतात, ते घातलेच जातात. आता परत एकदा छान परतून घ्यायचं. परतून झाल्यानंतर आहे ना, मग ह्याच्यामध्ये आपल्याला हे करायचं आहे, आपलं दूध जे आहे गरम केलेलं ते दूध ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता इथे तोपर्यंत आपलं दूध गरम झालेलं असणार आहे, तर काय करायचं, थोडं थोडं करून घालायचं, एकदम भस्कन सगळं दूध घालायचं नाही, नाहीतर खूप उड उडेल ते आणि कढई वगैरे सगळं गॅस वगैरे सुद्धा खराब होतो. थोडं थोडं करून घालायचं आणि दूध घालताना गॅस प्रथम बारीक करायचा. गॅस जर मोठा असेल तर खूप जोरजोरात उडता तो उडतं ते शिऱ्याचं वगैरे सगळं सारण, त्यामुळे व्यवस्थित गॅस बारीक केल्यानंतरच हे गरम दूध घालून घ्यायचं आणि थोडं थोडं करून घालायचं. इथे बिलकुलही गाठी होण्याची शक्यता नसते, कारण की आपण तूपही भरपूर घातलेलं आहे आणि दूधही भरपूर घातलेलं आहे. आता एक मी साधारण चार वाट्या दूध घेतलेलं होतं, ते साधारण साडेतीन वाट्या मला ह्याच्यामध्ये लागलं. आता प्रसाद हा घट्ट झाला ना की मग ह्याच्यावरती सव्वा वाटी जी आपण साखर घेतलेली आहे ती ह्याच्यामध्ये घालायची. सव्वा वाटीचं प्रमाण म्हणजे सव्वा वाटी साखर, सव्वा वाटी रवा आणि सव्वा वाटी तूप, याला सव्वाचं प्रमाणात प्रसाद असं म्हणतात.
आता हे छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे बघा, ह्याला बिलकुलही गाठी वगैरे होत नाहीत. आता हे मिक्स घा झाल्यानंतर ना मग ह्याच्यामध्ये केशर असलेलं दूध जे आहे ते मी घालून घेते आणि थोडीशी आपली जी वेलदोड्याची पूड आहे ती घालून घेते. वेलदोड्याची पूड इथे अवश्य घाला, छान असा वास येतो प्रसादाला, त्यामुळे वेलदोड्याची पूड तरी तुम्ही शंभर टक्के घालाच. आता पुन्हा एकदा छान पाच मिनटं परतून घ्यायचं. प्रसाद आपला तयार होतो. खूप छान प्रसाद तयार होतो. तुम्ही सत्यनारायणाच्या पूजेला बनवू शकता असा प्रसाद आणि सगळ्यांनाच आवडेल इतका छान होतो. आणि प्रसाद करताना शक्यतो साजूक तूपच वापरायचं, डालडा शक नाही वापरायचं ह्याच्यामध्ये. आपण वर्षातून एकदाच प्रसाद बनवतो तर ते चांगला आणि आपण घरीच खाणार असतो ना, मग चांगल्या पद्धतीने बनवायचं. तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हीही अशा पद्धतीने प्रसाद नक्की बनवा. तुमची कमेंट आली की मला खूप छान वाटतं. प्रसादावर कायम तुळशीपत्र ठेवावं, ज्याच्याने तो पवित्र होतो. आता मी तुम्हाला पंचामृत कसं करायचं ते सांगते. इथे एका भांड्यामध्ये एक चमचाभर मध घ्यायचा. मध घेऊन झाला की मग एक चमचा मध असल्यामुळे दोन चमचे आपण तूप घालून घ्यायचं. इथे तूप घट्ट असलं तरी चालू शकतं, असं काही नाही की तूप पातळच असलं पाहिजे. तर इथे दोन चमचे मी तूप घालून घेते. दोन चमचे तूप घालून झाले की मग ह्याच्यावरती चार चमचे साखर घालायचे. तुम्हाला लक्षात येत असेल आपण प्रत्येक गोष्ट ही दुपटीने वाढवतोय. एक चमचा मधाला दोन चमचे तूप, दोन चमचे तुपाला चार चमचे साखर. आता चार चमचे साखर घेतलेली आहे म्हटल्यानंतर आपल्याला इथे आठ चमचे दही घालावं लागणार आहे, कारण की साखरेच्या दुपटीने आपल्याला दही घालायचं आहे. तर इथे आपण आठ चमचे दही घालून घ्यायचं. आठ चमचे दही घातल्यानंतर मग सोळा चमचे आपल्याला दूध घालायचं आहे. म्हणजे हे परफेक्ट प्रमाण होतं तीर्थाचं. तीर्थ म्हणजे panchyamrut. पंचामृताचं परफेक्ट प्रमाण जर तुम्हाला बनवायचं असेल तर असं दुपटीच्या हिशोबाने तुम्ही घाला, म्हणजे अप्रतिम असं panchyamrut तयार होतं. आता मी इथे दही घालून झालेलं आहे. तर आता दही आपलं आठ चमचे असल्यामुळे मी दूध सोळा चमचे घालत आहे. हे बघा, आणि छान वरून खालून व्यवस्थित असं हलवून घ्यायचं. हे आपलं panchyamrut तयार होतं. खूप छान panchyamrut तयार होतं. आणि panchyamrut बनवण्याची विधी जी आहे ती ह्याच पद्धतीने आहे, अशाच पद्धतीने बनवलं जातं. काही ठिकाणी काय होतं की पाच गोष्टी आपल्याला मिक्स करायच्या आणि panchyamrut तयार करायचं, तसं नसतं. तर ह्या मापामध्येच तुम्ही panchyamrut तयार केलं पाहिजे. खूप छान असं panchyamrut तयार होतं. तुम्हीही एकदा अशा पद्धतीने करून बघा. हे panchyamrut नुसतंच प्रसादाच्या बरोबर तीर्थ म्हणून नाही, तर तुम्ही सकाळी उ उपाशी पोटी जर का हे घेतलं ना तर आरोग्याला सुद्धा अतिशय बेनिफिट्स आहेत. हे हेल्थ बेनिफिट्स याच्यामध्ये भरपूर आहेत. तर हे नुसतं खाण्यासाठी सुद्धा तुम्ही अशा पद्धतीने panchyamrut बनवू शकता. शेवटी पंचामृतावरती सुद्धा जर का प्रसादाच्या बरोबर ठेवायचं असेल तर तुळशीपत्र ठेवायचं, म्हणजे आपलं तीर्थ असं तयार होतं.
तीर्थही तुम्हाला कसं वाटलं मला नक्की सांगा. अशा पद्धतीने तुम्हीही बनवा आणि मला तीर्थप्रसाद कसा झालेला आहे ते कमेंट करून नक्की सांगा. तुमची कमेंट आली की मला खूप छान वाटतं. भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.